सध्या पाठिंबा दिलेला आहे महायुतीला, काय सांगाल त्या संदर्भात?
हा पाठिंबा आताच दिला अशातला भाग नाही आहे. 2014 साली ज्या वेळेला काँग्रेस पक्षाने मला तिकीट नाकारलं ऐन वेळेला, तर म्हणजे मला ह्या मतदारसंघामध्ये 3,20,000पर्यंत मतं मिळाली होती, मोठा जनाधार प्राप्त झाला होता. ह्या संबंध मतदारसंघामध्ये 9 साली अपक्ष निवडणूक लढवलेली आहे. कुणबी सेनेचा एक मोठा जनाधार ह्या शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि तसाची तशी मतं कपिल पाटील साहेबांना मिळावी त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध झालेलो आहोत. याचं कारण असं आहे की जमीन, पाणी आणि रोजगार विकासाच्या प्रश्नावर वारंवार आम्ही मोठे लढे केलेले आहेत. या मतदारसंघाशी माझं नातं जवळजवळ 42 वर्षाचं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये असताना मी या मतदारसंघाचा प्रमुख म्हणून काम करत होतो, त्यामुळे या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांची मला जाणीव आहे. विशेष करून आदिवासी शेतकरी वर्ग, शेतकरी वर्ग म्हणजे केवळ कुणबी नाही तर त्याच्यामध्ये आगरी आहे, वंजारी आहे, भंडारी आहे, कुणबी आहेत आणि आदिवासी देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत. शेतीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मतदारसंघामध्ये आहे. याचं कारण असं आहे की मुंबईची वाढ ही जबरदस्त होऊन राहिलेली आहे, शेजारच्या शहरांची वाढ होत राहिलेली आहे. त्यांचं ज्या पद्धतीचं नियोजन पाण्याचं होतं तशा पद्धतीचं नियोजन या भागातही झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्या समस्यांना जर आपल्याला खऱ्या अर्थाने जर तोंड द्यायचं असेल आणि त्याच्यातून काहीतरी आपल्याला आउटपुट बाहेर काढायचं असेल तर कार्यक्षम अशा लोकप्रतिनिधीची गरज आहे. कपिल पाटील साहेबांना जिल्हा परिषदेपासून पंचायत समितीपासून तो संबंध कामाचा अनुभव लोकप्रतिनिधी म्हणून फार चांगल्या पद्धतीने आहे. मागचंही काम त्यांचं खूप चांगलं झालेलं आहे. विशेष करून भारतीय जनता पक्षाने या संबंध मतदारसंघाला एक फार मोठी उंची प्राप्त करून दिलेली आहे, जे कधीही राष्ट्रीय स्तरावर ह्या मतदारसंघाचा ठसा कधी नव्हता, परंतु कपिल पाटील साहेबांना मंत्रिपद मिळालं आणि त्या मंत्रिपदाचं सोनं त्यांनी करून दाखवलेलं आहे. अनेक प्रलंबित प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांच्या संबंधामध्ये विशेष करून कुणबी समाजाचा समोर ठेवून शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची मागच्या आम्ही ज्या अटी घातल्या होत्या त्याप्रमाणे शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली. दुर्दैवाने मध्ये सत्तेचा ब्रेक झाला, त्यामुळे ते महामंडळ पूर्णत्वाला गेलं नाही. परंतु आदरणीय फडणवीस साहेबांच्या बरोबर माझी त्या विषयाच्या संबंधात चर्चा झालेली आहे. हे महामंडळ पूर्णपणे महाराष्ट्रव्यापी व्हावं याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत. शिवाय या मतदारसंघामध्ये वारंवार म्हणजे आपण 75 वर्षानंतर बघतो की कुणबी समाज फार मोठ्या संख्येने या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आहे, परंतु संबंध मतदारसंघ हे रिझर्व्ह फॉर ट्रायबल आहेत आणि त्यामुळे या समाजाला वर मन करायला जागा नाही. तेव्हा ह्या समाजाला कुठेतरी संसदेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, हीही आमची मागणी आहे. आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी हाही प्रश्न आहे, त्याचबरोबर सिंचन व्यवस्था झाली पाहिजे, ह्या आमची आग्रही भूमिका आहे.
साहेब, ज्या अर्थाने जो आज युतीला जो पाठिंबा दिला गेला आहे कुणबी सेनेमार्फत, कुठेतरी सर्वसामान्य जो कुणबी कार्यकर्ता आहे तो कुठेतरी दुखावला गेला अशी जनतेमध्ये चर्चा आहे आणि कुणबी सेना काही प्रमाणात फुटली असं काय नक्की आहे काय?
नाही, मी आता तसा त्यांनी दावा करणं बरोबर नाही. कुणबी सेनेची अधिकृत भूमिका जी आहे ती घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्नात आहोत. 1 लाख पत्रकं बनवून आम्ही ती कुटुंबाकुटुंबापर्यंत देणार आहोत. कारण आम्ही गेल्या 25 वर्षात ज्या पद्धतीचे लढे लढलो, केवळ एका समाजाला डोळ्यासमोर ठेवून नाही, तर संबंध शेतकरी वर्गाला डोळ्यासमोर ठेवून केलेले आहेत. आणि एखाद्या जातीची भूमिका घेऊन एखाद्या मतदारसंघामध्ये, लोकसभेच्या मतदारसंघामध्ये यशस्वी होता येणार नाही, या अनुभवातून आम्ही 9 साली गेलेलो आहोत. त्यामुळं आता ज्यांना उभं राहायचं त्यांनी उभं राहावं, परंतु समाजाला वेठीला धरण्याचं काम त्यांनी करू नये. यापेक्षाही मला महत्त्व याचं आहे की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, याला महत्त्व आम्ही जास्त देणार.
साहेब, जर भिवंडी लोकसभेचं जर चित्र बघितलं तर दोन उमेदवार आहेत, ते समजा आगरी समाजाचे बोलले जातात आणि एक अपक्ष उमेदवार ह्या कुणबी समाजाचा आहे. इथे कुठेतरी कुणबी फॅक्टर चालला जाईल का?
कधी त्यांनी कुणबी म्हणून काम केलेलं मला दाखवावं ना, हा प्रश्न आहे. आणि समाजाचा प्रश्न एकच नाही याच्यामध्ये, ही राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि हा संबंध मतदारसंघ म्हणजे हिंदुस्थानचं एक प्रतीक आहे. जसे कुणबी मतदार आहेत, तसे आदिवासी मतदार आहेत, तसेच दलित मतदार आहेत, तसेच मुस्लिम मतदार आहेत. आणि ज्या मोठी शहरं आता आलेली आहेत त्याच्यामध्ये बदलापूर आहे, कल्याण शहर आहे, भिवंडी शहर आहे, त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरचीही लोकं राहतात, की जे हिंदी भाषिक लोक आहेत. त्याच्यावर ह्या अपक्षांचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसतो. उगीच जातीवाद मांडण्यात काही अर्थ नाही. आणि आपल्याला माहिती आहे की कुणबी सेनेच्या स्थापनेपासून मी आणि माननीय राजाराम साळवी यांनी एकत्रित काम केलेलं आहे. या दोन्ही कम्युनिटींना बरोबर घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालेलो आहोत. आणि 25 वर्ष मी माझी आयुष्यातली आदिवासी क्षेत्रामध्ये दिलेली आहेत आणि त्यामुळे एखादा जातीवाद करून इथले प्रश्न मिटतील असं मला वाटत नाही.